जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माणगाववाडी येथे इचलकरंजी व पंचक्रोशीमध्ये सुप्रसिद्ध असणारी स्वरतरंग संगीत अकॅडमीची दुसरी शाखा लोकआग्रहास्तव श्रीराम एज्युकेशन सोसायटी माणगाववाडी येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुरू करण्यात आली. कार्यक्रमासाठी सत्यमुख न्यूज 24चे संपादक माननीय श्री रमेशभाई पंड्याजी व स्वरतरंग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री श्रीपती कोरे सर, स्वरतरंगचे खजिनदार डॉक्टर सौ शुभांगी कोरे, स्वरतरंगचे संचालक सचिन माने, माणगाववाडीचे माजी सरपंच बबनराव खोत, माजी उपसरपंच अतिग्रे माननीय श्री संदीप सूर्यवंशी, ॲडव्होकेट माननीय श्री चिंतामणी कांबळे, ॲक्युपंक्चर तज्ज्ञ संतोष कळंत्री व सौ संगीता कळंत्री, स्वरतरंग संगीत अकॅडमीचे कलाकार सौ स्वाती माने, ज्योती खोत, रश्मी हजारी, कोमल बाळेकुंद्री, श्री बळवंत कांबळे, श्रीनिवास पाटील, जमीर मकानदार, किशोर खोत, सुरेश बालीघाटे, धीरज कांबळे व सुभाष पवार, नंदकुमार माने, संजय कोळी, अतिग्रे माजी उपसरपंच संदीप सूर्यवंशी, ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे, सलीम मुजावर, सखाराम जाधव, राकेश पुराणी, सुभाष कांबळे याशिवाय मानगाववाडी परिसरातील रसिक जण उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन स्वरतरंग संगीत अकॅडमीचे संचालक सचिन माने सर व माजी सरपंच मानगाववाडीचे बबनराव खोत यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. कराओकेवर विविध गाणी सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केलं. नाश्ता चहा पानानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली. कोरे सर मनोगत व्यक्त करताना म्हणाले की गेली 7 वर्ष स्वतंत्र संगीत अकॅडमीच्या माध्यमातून तबला, हार्मोनियम, गायन, क्लासिकलचे शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जातं. गांधर्व महाविद्यालय मुंबईच्या वतीने क्लासिकलच्या परीक्षा घेऊन गेली 7 वर्ष 100% निकाल देणारी इचलकरंजीतील एकमेव संस्था आहे. लोकआग्रहास्तव माणगाववाडी येथे श्रीराम एज्युकेशन सोसायटीमार्फत परिसरामध्ये क्लासिकल बरोबरच कराओकेचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. यासाठी उत्कृष्ट साऊंड सिस्टीम, तज्ज्ञ प्रशिक्षक पुरवण्याचं अभिवचन कोरे सर यांनी दिलं. आपल्या परिसरात संगीताचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी त्वरित संपर्क साधावा, सहभागी होण्यासाठी आवाहन केलं. मोबाईल क्रमांक आहेत कोरे सर 7057582963, डॉक्टर शुभांगी कोरे 9156569739 व रमेशभाई पंडाजी 9923424788 यांच्याशी त्वरित संपर्क साधावा. सत्यमुख प्रतिनिधी श्रीपती कोरे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.